आज दिनांक 16 मे ला हिंगणघाट येथे डेंग्यु दिवस साजरा. उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट व जिल्हा हिवताप अधिकारी वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने औद्योगिक प्रशिक्षण संस्था हिंगणघाट येथे डेंग्यु दिवस वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीणा मिसार, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर जयश्री थोटे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यावेळी प्रशिक्षणार्थींना डेंग्यू आजारबाबत श्री मिलिंद डोनारकर, आरोग्य सहाय्यक यांनी सविस्तर माहिती दिली. श्री YD Tumbade, आरोग्य सहाय्यक यांनी कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन केलं व गप्पी मासे व त्यांचे फायदे सांगितले. श्री प्रशांत जंगठे, अवैद्यकीय सहाय्यक यांनी कुष्ठरोग बाबत माहिती दिली. श्री उमेश मेश्राम यांनी उपाययोजना व इतर माहिती दिली. यावेळी श्री रहाटे, प्राचार्य सौ SS Chipa व IR Mali, Shri Gaikwad, Shri Thakur, Shri Thackeray, Shri Dakharam Meshram, Shri Aslam Farooqui, Shri Ram Meshram, Shri Sachin Khandar, Shri Shubham Gawande व इतर कर्मचारी उपस्थित होते.